jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा शेवगाव येथे लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय या ठिकाणी गोकुळ दौंड यांनी निर्धार मेळाव्याचे भव्य आयोजन करून अरुण मुंडे व गोकुळ दौंड यांनी आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपाटले असून मेळाव्यात अरुण मुंडे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षाने विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा मागणीने जोर धरला असून विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. यावेळी भाजपाचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड, जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव नवनाथराव इसारवाडे, बाळासाहेब सोनवणे, आत्माराम कुंडरकर, संजय मरकड सह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदलापूर येथील शाळेत चिमुरडीवर झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सोमवारी आमदार आशुतोष काळे कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांची बैठक घेणार आहे. बदलापूर येथील एका शाळेत अत्यंत घृणास्पद आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या घटनेतील आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात कठोर कारवाई देखील केली जाणार आहे. परंतु अशा घटना भविष्यात घडू नये यासाठी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांशी चर्चा करून त्यांना मार्गदर्शन करणार आहे. श्री साईबाबा तपोभूमीच्या हॉलमध्ये सोमवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला आमदार आशुतोष काळे मतदारसंघातील शाळा महाविद्यालयात विद्यार्थिनींसाठी करण्यात आलेल्या उपाययोजना व बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर भविष्यात करावयाच्या उपाययोजना याबाबत मार्गदर्शन करणार आहे. या बैठकीसाठी सर्व शैक्षणिक संस्था चालक व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलंय.
जामखेड तालुक्यातील साकत परिसरात शुक्रवारी सायंकाळी व शनिवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी व ओढ्यांनी रौद्र रूप धारण केलं होतं. त्यामुळे अनेक वाड्या व वस्त्यांचा संपर्क तुटला. तसेच शेतीला तळ्याचे रूप प्राप्त होऊन पिके पाण्याखाली गेली आहे. या पावसामुळे साकत कोल्हेवाडी कलभनवाडीला जोडणाऱ्या लेंडी नदीवर असलेला पूल पाण्याखाली गेला होता. यामुळे संपर्क तुटला होता. सकाळी सात नंतर पाणी ओसरल्यावर वाहतूक सुरू झाली. शाळेत विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून दररोज प्रवास करावा लागत आहे. शुक्रवारी सकाळी राहुरीत सुरू झालेला धुवाधार पाऊस शनिवारी मध्यरात्री थांबला. दरम्यान शनिवारी दुपारनंतर पुन्हा पावसाचे आगमनाने जनजीवन विस्कळीत झाले. शुक्रवारी सायंकाळी ते मध्यरात्री पर्यंत पावसाची गेल्या अडीच महिन्यांच्या कालावधीत विक्रमी नोंद झाली आहे. मुळानगर एकशे अठ्ठावीस मिलीमीटर, राहुरी शंभर मिलीमीटर, कोतलूर बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धुवाधार पावसामुळे खरीप हंगामातील कपाशी व सोयाबीन पिकात पाणी साचल्याने पिके सडू नये म्हणून पाणी शेतातून बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्याची धांदल उडाली आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली असून अनागोंदी वाढली आहे. महिला व बालिका असुरक्षित असल्याने या सरकारने तातडीने सत्तेवरून पाय उतार व्हावे किंवा केंद्र सरकारने राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती, काळे झेंडे तसेच तोंडाला काळा मास्क लावून बदलापूर घटनेचा संगमनेर बसस्थानकासमोर निषेध केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भंडारदरा परिसरात पावसाने जोरदार कमबॅक केला असून शनिवारी सकाळपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने निळवंडे व भंडारदरा धरण क्षेत्रात झपाट्याने पाणी वाढ झाली असून अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेने भंडारदरा धरण शंभर टक्के भरले असल्याचं जाहीर केलंय. धरणातून टप्प्याटप्प्याने पाणी सोडण्यात आले होते. तर धरणातून स्पिलवेने बावीस हजार नऊशे शहात्तर क्युसेक पाण्याचा एकूण तेवीस हजार आठशे सहा क्युसेकने सोडण्यात आला होता. सर्व छोटे पूल पाण्याखाली गेले असून या पुलावर कोणताही प्रवास करू नये, काळजी घ्या, सतर्क राहा असं आवाहन प्रशासनानं केलंय.
नेवासा तालुक्यातील भेंडा शिवारातील तीन एकर ऊस पेटवून दिल्याची फिर्याद नेवासा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून याबाबत कुकना येथील एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अरुण अशोक गरड धंदा शेती यांनी फिर्याद दिली असून याबाबत म्हटलंय की रवींद्र विठ्ठल उंडे यांनी आमच्या भेंडा शिवारातील चौदा महिन्याचा तीन एकर ऊस व ठिबक सिंचनाच्या नळ्यांना आग लावून पेटवून दिल्याने साडेचार लाख रुपयाचे नुकसान झाले. या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या दहा दिवसापासून ड्रोनसह चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असल्याने नागरिक भयभीत झालेत. परिसरात एखादे नवीन वाहन अथवा व्यक्ती दिसल्यास संशयावरून त्याला अडविले जाते. काही ठिकाणी अशा संशयित व्यक्ती व वाहनावर हल्ला चढविल्याचे प्रकार घडल्याने मॉब लिंचिंगचा धोका संभवतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाने वेळीच ठोस उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. शुक्रवारी रात्री पाऊस पडत असतानाही बोदेगाव परिसरात दोन ड्रोन फिरताना अनेकांना दिसून आले. नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात सोळा ऑगस्ट रोजी अनोळखी व्यक्तीचा अज्ञात आरोपीने खून केल्याचं उघडकीस आल्याची घटना घडली होती. नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या गुन्ह्याचा तपास नेवासा पोलीस ठाण्याकडील पाच विशेष पथके व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव पोलीस ठाणे नेवासा हे करत आहे. गुन्हा घडलेल्या ठिकाणी पोलीस अधीक्षक ओला यांनी तपास पथकासह धो धो पावसात भेट दिली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तपासाच्या दृष्टीने नेवासा पोलिसांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्यात. बदलापूरची घटना सरकारी धोरणाला काळीमा फासणारी असून राज्यात अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. युती सरकारच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचे धिंदवडे उडाले असल्याची टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी केली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे ॲडव्होकेट ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यासाठी कार्यकर्त्यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक आंदोलन केलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.